नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर हे बघा, आमच्या राजाने कशी तयार केली पेटी बघा मोटरची, स्टार्टर फिजा एकदम मस्तपैकी गाठले बघा. आमचं राजे मिस्त्रीच्या वरचं काम करते तो. शाळा शिकलेला येवढा फायदा आहे बघा. सगळ्या वायरी बरोबर बरोबर ध्यानानं ती जोडायला लागतात ना. एक जर वायर कुठं जर चुकीचं जोडलं तर मोटर चालू होत नसते बघा. ह्याला पण लय डोकं लागते बरं का. हां, हाय ना राजे?
बरोबर आहे.
मग नीट जोडायला लागलाय का?
हम्म.
हे बघ कसं जोडले मस्तपैकी. नवीन पेटी आणून तयार करायचं चालू आहे बघा काम. आता आज काय मोटर चालू होणार नाही बहुतेक. ही जी सगळी तयारी व्हायला आम्हाला आता दिस मावळलं, उद्या चालू करायचं होईल. आहे ना राजे? वायरा सगळ्या जळले त्या काय नीट करून ते आता जोडायचं आहे बघा. तेव्हा ती आणि कसं जोडले बघा. हो हे मस्त जोडले. आणि आता जायचं घरला जोडून मस्तपैकी. उद्या येऊन ती नवीन दुसरी एक वायर आणायची अजून. मग ती वायर आणून सगळं जळले हो, काय करायचं म्हणून आता नवीन दुसरी वायर आणून जोडायचं आहे बघा. हे असं जोडत्यात बघा आमचं राजे. मिस्त्रीला बोलावं तर मिस्त्री 500 रुपये म्हणतोय माहिती आहे एवढं काम करायला. हा, असं जोडाजोडी चालू आहे. कुणा कुणाला येते जोडायला असं सांगा बरं कमेंट करून नक्की. हा.